नमस्कार, आज आपण मस्त अशा तीन ते चार दिवस टिकणाऱ्या नाश्त्यासाठी ज्वारीच्या खमंग अशा खुसखुशीत पुऱ्या बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर ज्वारीच्या पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी दीड कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायची आहे पाव टीस्पून हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड घातलेली आहे. थोडंसं हिंग घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आणि इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या यांचा ठेचा करून घेतला होता, तो घातलेला आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. एक चमचा सफेद तीळ घातलेले आहेत आणि इथे मी अर्धा चमचा ओवा असा हातावर चुरडून ह्यावर घालायचा आहे, त्यामुळे पुऱ्यांना छान असा स्वाद येतो. तर आता ह्यानंतर इथे मी दीड चमचा बेसन घातलेला आहे, यामुळे पुरी छान अशी खुसखुशीत होते. आणि इथे अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरीऐवजी तुम्ही मेथी किंवा पालकसुद्धा बारीक चिरून घालू शकता. आता इथे एक चमचा तेल घातलेला आहे, यामुळे पुरी छान अशी खुसखुशीत होईल. तर आता हे आपल्याला सगळं असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण आपल्याला छान असं हे एकत्रित करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे मी हे कोमट पाणी वापरलेलं आहे पीठ मळण्याकरता. आपल्या हाताला जितकं सोसवेल त्याप्रमाणे पाणी गरम करून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा गरम पाणी घ्यायचं नाही, थोडंसं कोमटच पाणी घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठाला चिकटपणा नसतो, त्यामुळे हे असं कोमट पाणी घेऊन आपल्याला पीठ हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही पीठ. हे पहा, अशा तऱ्हेने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता लगेचच ह्याच्या आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही लहान गोळे घेऊन पोळपाटावर लाटूनसुद्धा पुरी करू शकता, पण इथे मी या प्लास्टिक पेपर घेतलेला आहे, पॉलिथिन पेपर. तुम्ही याऐवजी दुधाची आपली पिशवी जी असते रोजच्या वापरातली ती घेतली तरीसुद्धा चालू शकेल. त्यावर असं थोडंसं तेल लावायचं आणि ही अशी थापून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण थालीपीठ किंवा धपाटे करतो त्याप्रमाणे हे आपल्याला थापून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला नरम हवी असेल तर थोडीशी जाडसर जाडसर थापायची आणि अगदी खुसखुशीत हवी असेल तर अशी पातळ थापून घ्यायची. इथे मी अशा मध्यम अशा ह्या पुऱ्या थापून घेतलेल्या आहेत. तुम्ही थोडंसं पीठ लावून ह्या लाटूनसुद्धा घेऊ शकता. एकीकडे आता हे तेल तापत ठेवलं होतं मी. तेल तापलंय की नाही बघण्याकरता थोडासा गोळा ह्यामध्ये सोडलेला आहे. तेल व्यवस्थित आपलं तापलेलं आहे. आता यामध्ये पुरी ही अशी सोडायची आणि दोन्ही बाजूने छान अशी आपल्याला ही खरपूस अशी भाजून घ्यायची आहे.
खूप जास्त तेल अजिबात ओढून घेत नाही. अगदी छान अशा खमंग खुसखुशीत ह्या पुऱ्या होतात. मुलांना टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी खूप अगदी झटपट होणाऱ्या ह्या पुऱ्या आहेत. ह्या तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. अगदी चहाबरोबर सुद्धा ह्या खाऊ शकता. खूप चवीला अप्रतिम लागतात आणि अगदी झटपट होणाऱ्या ह्या पुऱ्या आहेत. तर अशा तऱ्हेने मी ह्या सगळ्या पुऱ्या अशा तळून घेतलेल्या आहेत. लहान मुलं भाकरी खायला कंटाळा करतात, तर असं हे सगळं मिश्रण घालून आपण त्यांना हे असं करून दिलं तर ती मुलंसुद्धा सॉसबरोबर अगदी आवडीने खातात. खायला तर खूप छान लागतात आणि तीन ते चार दिवस अगदी ह्या आरामात टिकतात. प्रवासात जाण्यासाठी सुद्धा ह्या अगदी मस्त अशा करून घ्यायला काहीही हरकत नाही. त्या पहा मस्त अशा आपल्या ह्या ज्वारीच्या खमंग आणि खुसखुशीत अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. चवीला खूप अशा अप्रतिम आणि झटपट होणाऱ्या ह्या पुऱ्या आहेत. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.